मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही तवर तवर झुंजत राहायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कणाकणान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज, शिवराज, शिवराज राजा, शिवराज, शिवराज, शिवराज राजा, शिवराज, शिवराज, शिवराज राजा. हित पाय ठेवण्याआंधी चार दोस्त कर बर. हित पाय ठेवण्याआंधी चार दोस्त कर बर. कण कण रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पातशाही ठोकल. शिवराज, शिवराज, शिवराज राजा, शिवराज, शिवराज, शिवराज राजा, शिवराज, शिवराज, शिवराज
काय रे, आवडलं का गाणं?
शिवराज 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 राजा रे.
हा, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती गजश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जाग्रत अष्टप्रधान वेष्टित ज्ञानालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज के.